येराड इथे आमदार शंभूराज देसाई यांच्या विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पतन विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंभूराज देसाई यांनी मतदारसंघात उद्घाटनाचा शुभारंभ करण्यात आला. सदर कामं प्रामुख्यानं कोयना विभागात करण्यात आली. यामध्ये येराड येथील रस्ता व मारुलच्या देवस्थानांची संरक्षण भिंत तसेच मिरगाव नेचाल येथील विकास कामांचा समावेश आहे. गेल्या दोन वर्षात एकशे त्रेपन्न कामं केल्याचा त्यांनी उल्लेख केला. तसंच लोकांनी विकास कामाची तुलना करून विकासाची गती वाढवावी असंही ते म्हणाले. सदर उद्घाटनाप्रसंगी स्थानिक नागरिक उपस्थित होते. येराड या गावी एका ट्रॅक्टरचं उद्घाटन आमदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. मतदारसंघात विकास कामं करण्यात कुठेही कमी पडणार नाही असा दावाही त्यांनी यावेळी केला. सदर गावी आमदार शंभूराज देसाई यांचा सत्कारही वहीपेन भेट देण्यात आली. त्यानंतर गरीब विद्यार्थ्यांना वाटण्यात येणार आहे.
दोन हजार चौदाला झाल्यात. आपलं समोरच्या मंदिराचं सभामंडप ते जे दहा लाख रुपये, ह्या रस्त्याला पहिल्यांदा दिलेले दहा लाख रुपये, वीस लाख रुपये.